हरिओम. अध्याय पाचवा, ओवी क्रमांक त्र्याऐंशी ते ब्याण्णव. ज्ञानेन तु तज्ज्ञानं येषां नाशितमात्मनः तेषामादित्यवज्ज्ञानं प्रकाशयति तत्परम्. पण ज्यांचं ते अज्ञान परमात्म्याच्या ज्ञानाने नाश पावलं आहे त्यांना ते ज्ञान सर्व वस्तूंच्या ठिकाणी पर म्हणजे ब्रह्म जी वस्तू तिचं सूर्याप्रमाणे प्रकाशन करतं. ते अज्ञान जै समूळ तुटे तै भ्रांतीचे मसैरे फिटे मग अकर्तृत्व प्रगटे ईश्वराचे. एथ ईश्वरु एकु अकर्ता ऐसे मानले जरी चित्ता तरी तोची मी हे स्वभावता आदीची आहे. ऐसे निविवेके उदो चित्ती तयासी भेदु कैचा त्रिजगती देखे आपुलिया प्रतीती जगची मुक्त. जैशी पूर्व दिशेच्या राऊळी उदयाची सूर्ये दिवाळी की येरी ही दिशा तियेची काळी काळीमा नाही.
ते अज्ञान ज्या वेळेला संपूर्ण नाहीसं होतं त्यावेळेला भ्रांतिरूप काळजी दूर होते आणि मग ईश्वराचं अकर्तृत्व प्रतीतीला येतं. आणि ईश्वर एक अकर्ता आहे असं जर चित्ताला पटलं आणि मुळापासून स्वभावतः तोच म्हणजे ईश्वरच मी आहे, तर मग मीही उघडच अकर्ता आहे अशा विचाराने चित्तात उदय केला असता त्याला तिन्ही लोकात भेद कशाचा?
तो आपल्या अनुभवाने सर्व जगच मुक्त आहे असं पाहतो. ज्याप्रमाणे पूर्व दिशेच्या राजवाड्यात सूर्योदय रूपी दिवाळी झाली असता त्याच वेळेला दुसऱ्याही दिशातील काळोख नाहीसा होतो. तद्बुद्धयस्तदात्मानं तन्निष्ठास्तत्परायणाः गच्छन्त्यपुनरावृत्तिं ज्ञाननिर्धूतकल्मषाः. ज्यांची बुद्धी परब्रह्माच्या ठिकाणी रंगली आहे ते परब्रह्मच ज्यांचा आत्मा आहे त्याच्याच ठिकाणी ज्यांचा अभिनिवेश आहे म्हणजे तेच आपण आहोत अशी भावना त्यांची बुद्धी करीत आहे आणि ते तत्परायण आहेत म्हणजे त्याचाच निजध्यास ज्यांची बुद्धी करते. अशा रीतीने ज्ञानाच्या योगाने ज्यांचे दोष नाहीसे झाले आहेत त्यांना पुन्हा संसार म्हणजे जन्ममरण प्राप्त होत नाही. बुद्धिनिश्चये आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपणा आपण ब्रह्मनिष्ठा राखे पूर्ण तत्परायण अहर्निशी. ऐसे व्यापक ज्ञान भले जयाचिया हृदयाते गिवसित आले तयाची समता दृष्टी बोले विशेषु काई. एक आपण पेची पा जैसे ते देखती विश्व तैसे हे बोलणे कायसे नवलू एथ. परी दैव जैसे कवतिके कहीची दैन्य न देखे का विवेकु हा नोळखे भ्रांती ते जेवी. ना तरी अंधकाराची वाणी जैसा सूर्यो न देखे स्वप्नी अमृतनायके कानी मृत्युकथा.
हे असो संतापु कैसा, चंद्रु न स्मरे जैसा, भूती भेदु नेणती तैसा ज्ञानी येते. आत्मज्ञानासंबंधी त्यांच्या बुद्धीचा निश्चय झाला म्हणजे साधक आपणच आपल्याला ब्रह्मरूप मानू लागतो आणि आपली वृत्ती पूर्ण ब्रह्माकार ठेवून तो रात्रंदिवस त्याच अनुसंधानात असतो. असं चांगलं व्यापक ज्ञान ज्यांच्या हृदयाचा शोध करीत आलं, म्हणजे ज्यांना प्राप्त झालं, त्यांची जी समतादृष्टी होते तिचं शब्दांनी विशेष काय वर्णन करू? ते जसे आपल्यालाच ब्रह्मरूप पाहतात तसेच ते सर्व जगाला ब्रह्मरूप पाहतात. हे इथे सांगण्यात काय मोठं आश्चर्य आहे? परंतु त्याप्रमाणे दैव हे लीलेने देखील केव्हाच दैन्य पाहत नाही किंवा विवेक हा ज्याप्रमाणे भ्रांतीला जाणत नाही किंवा अंधकाराचा प्रकार ज्याप्रमाणे सूर्याला स्वप्नातही दिसत नाही किंवा अमृताच्या कानावर मृत्यूची वार्ताही येत नाही. हे राहू दे, उष्णता कशी असते हे ज्याप्रमाणे चंद्राला आठवूनही लक्षात येणार नाही त्याप्रमाणे ते ज्ञानी प्राण्यांच्या ठिकाणी भेदाला जाणत नाहीत. हरिओम.